निर्भीड निष्पक्ष उतं बुलंद आवाज राजसत्ता न्यूज निवड साकूर गावात मोबाईल शोरूमचे भव्य गालन पैसे नाहीत चिंता कशाला अगदी अल्पदरात घेऊन जा आपला आवडता आयफोन यासाठी एकदा अवश्य भेट द्या जय माता दी मोबाईल शॉपी या ठिकाणी मोबाईल रिपेअरिंग तसेच सर्व सॉफ्टवेअर व हार्डडिक्सचे काम अगदी अल्पदरात करून मिळेल ठिकाण साकूर बस स्टँड समोर साकूर संपर्क अठ्ठ्यान्नव पंदास, पंदास। प्रेम विवाह केलेल्या मुलीनं जमाव गोळा करत माहेरच्या म्हणजेच आपल्या आई वडिलांना मारहाण केल्याची संतापजनक घटना संगमनेर तालुक्यातील पठार भागात घडली आहे आई भाऊ यांना शिवीगाळ करत जन्मदात्या मुलीनं चक्क विनयभंगाचा गुन्हा आपल्या मायबापांवर दाखल केला आहे घरगाव पोलिसात आता अकरा जणांवर विविध एक गुन्हा दाखल करण्यात आलाय संगमनेर तालुक्यातील पठार भागातील वनकुटे गावातील एक शेतकरी कुटुंबातील मुलीनं दीड महिन्यापूर्वी घरातून पळून जात पिंपळदरी येथील तरुणाशी प्रेमविवाह हो केला त्यानंतर मुलगी कागदपत्र नेण्यासाठी बापाच्या घरी आली असता आईनं कागदपत्र न दिल्यानं मुलीनं आईस मारहाण केली तर बापाने रागाच्या भरात दोन कानफाटीत मारल्या तर सदर मुलीनं सासरची काही मंडळी आणि काही नातेवाईक का असा जमाव गोळा करत कागदपत्रांसाठी वडिलांच्या घरात जमावास घुसून उचकापाचक करत आई वडील व भावास जबरी मारहाण केली आहे यावेळी घरातील सोने व रोकड देखील गहाळ केली जमावाने व वा नातेवाईकांनी मुलीच्या आईचा विनयभंग केल्याची घटना रविवार दिनांक सव्वीस मे रोजी दुपारी दोन वाजायच्या सुमारास घडली आहे वनकुटे गावातील चाळीस वर्षीय शेतकरी महिला पती व दोन मुले असा परिवार शेती व्यवसाय करून आपला उदरनिर्वाह चालवतो त्यांची मुलगी माधुरी हिने दीड महिन्यांपूर्वी पिंपळदरी येथील संदीप भोजने या तरुणाशी आई वडिलांच्या इच्छेविरुद्ध जाऊन पळून जाऊन प्रेमविवाह केला होता त्यामुळे नाराज आई वडिलांनी तिला सांगितलं होतं की तू वनकुटे येथे आमच्या घरी यायचं नाही या दरम्यान रविवारी दिनांक सव्वीस मे रोजी दुपारी दोन वाजायच्या सुमारास माधुरी संदीप भुजने राहणार पिंपळदरी तालुका अकोले हे वनकुटे गावातील आई वडिलांच्या घरी गेली असता तिची आई एकटीच घरी असताना आईने कागदपत्र देण्यास नकार दिल्यानं माधुरीने आईला हाताने व काठीनं जबर मारहाण केली पीडित शेतकरी महिलेनं घडलेला प्रकार आपल्या पतीस सांगितला पती तात्काळ घरी आले यावेळी मुलगी माधुरी देखील कोणा घरी आली तेव्हा वडिलांनी रागाच्या भरात तिच्या दोन मारल्या पुन्हा कांसिला येऊ नको असं सांगत पीडित महिलेचे पती व मुलगा घराजवळ असताना रंजाबाई राजाराम हंडे राहणार वनकुटे भिकूबाई भाऊसाहेब भोजने राहणार पिंपळदरी तालुका अकोले सुवर्णा राजू सातपुते राहणार संगमनेर फुला विकास कोरडे राहणार घरगाव तावडी अमोल बोरचाटे राहणार पुणे यांनी पुढे येत पीडित महिलेचे केस पकडून खाली पाडलं तर शिरगाळ करत केली या दरम्यान पीडित कुटुंब घरात गेला राजाराम रभाजी हांडे राहणार वनकुटे राजू सातपुते राहणार संगमनेर विकास कोरडे राहणार घरगाव भाऊसाहेब भुजने राहणार पिंपळदरी तालुका अकोले बाबू राजाराम हांडे राहणार वणकुटे हे देखील तेथे आले त्यांनी पीडित महिलेचे पती दरवाजातून बाहेर ओढलं व कसे कागदपत्र देत नाही असं म्हणत डोक्यात व हातापायावर काठीनं मारहाण केली तर या झटापटीत त्यांचा मोबाईल देखील गहाळ झाला घरात घुसून पीडित महिलेचं मारहाण करत छेडछाड केली यावेळी महिलेचं मंगळसूत्र गहाळ झालं तर त्यांनी घरात कागदपत्रांसाठी उचकापाचक केली यात पीडितेच्या पतीने जेसीबीच्या कामाचे घरात ठेवलेले पावणे दोन लाख रुपये गहाळ झालेत यावेळी पीडितेचा लहान मुलगा तेथे आला असता त्यास देखील पाठीत मारहाण केली तर सर्व कुटुंबास जिवंत मारू गाडीनं उडवून देऊ तर घरदार पेटवून देऊ असा दम दिला आहे या प्रकरणी तब्बल अकरा जणांवर विविध कलमान्वये घरगाव पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवला गेला आहे या घटनेचा पुढील तपास आता पोलीस हेड कॉन्स्टेबल राजू खेडकर हे करत आहेत परंतु अतिशय दुर्दैवीच घटना ही घडलेली आहे कारण की स्वतःची या मुलीनं जेव्हा आईवडिलांना मारहाण करत होती तेव्हा बघ बग, बघणारा समाज हा त्या मुलीकडं अतिशय घानेर्या नजरेने बघत होता अतिशय निर्दयीपणे आईवडिलांना मारलं जात होतं आणि मुलगी या मारेकऱ्यांना प्रोत्साहन देत होती अतिशय खेदजनक ही बातमी समोर आली आहे रस्तालूसाठी प्रतिनिधी वैभव होहम धारगाव मी कल्पना शेळके माझी मुलगी पळून गेलेली गे आहे महिन्यापूर्वी तिने पळून गेल्यामुळे मी तिचं सगळं संबंध तोडून टाकलेला आहे पण तिने तरी पण यांनी ती जे पळून गेली त्यांच्यासोबत गेले त्यांनी एकाचं दोन शिकून परत तिला घरी लावले ती ज्या टायमाला गेली तिने त्याच ती टायमाला कागदपत्र काय होतं तेवढंही घेऊन गेलेली आहे तिला साथीला जोडीदार होते त्यांनी सगळं पळून आहे पण तरी मी तिला आम्ही विचारलंच नाही का तू पळून गेली काय झालं आम्ही चार पाच दिवस पुण्याला जाऊन तिचा तपासही केला तरी आम्हाला भेटली नाही त्यांनी लपून ठेवली मग आम्ही तो विशेष सोडून दिला पोलीस स्टेशनलाही कंप्लीट केली ते म्हटले आल्यावर आम्ही सांगू त्यांनी पण आल्यावर आम्हाला सांगितलं नाही तिचं लग्नही झालं तरी आम्ही गेलो नाही पर त्यांनी महिन्यानी परत आम्हाला इकडं पोरीला लावलं महिनाही नाही झाला पंधरा तीन वरच लगेच तिला पोरीला लावलं पुरीला लावून तिने आम्हाला मारहाण करण्याचा प्रयत्न केला लगेच आल्या आल्या काठीने मला मारलं मारल्यानंतर मी तिला म्हटलं आम्ही तुला जन्म दिलेला आहे तू आमच्यावर मारते एवढं मोलमजुरी करून तुला शिकवला त्याचा फायदा तरी काय झाला जर फायदा आम्हाला अशा मुली नाही दिलेल्या पगडल्या पुढेही असो पण अशा मुली देवाने नाही देऊ त्या आईबापांचा तळतळाट घेऊन ती मुलगी पळून जाते त्या मुलीला घरात थारा तरी कसा द्यायचा आमच्या लहान लहान लेकरांना आम्ही मुलांना शिकवलं नाही पण तिला शिकवलं इथून पुण्याला नेली पुण्याला शिक्षण दिलं त्या शिक्षणाचा तिने गैरफायदा घेऊन आमच्यावर जे नाही ते आरोप लावून मुलगी पळून गेली सगळ्या एवढ्या होत्या नाही तेवढा आम्ही तिच्यासाठी केलं शेवटी पळून गेल्यावर मुलगी घरात का घ्यावा आम्ही नाही म्हणून मी तिला घराच्या बाहेरच ठेवलं तिने आम्ही कुलूपही घातलं पण तिने ते विचारलंच नाही ती कुलपाईही तोडायला लागली कुलप तोडतानाही आणि मग मलाही राग आल्यावर मी दोन थापडी मारल्या मार तिला दोन थापडी मारल्यानंतर तिला काढून दिलं तिचे वडील आले त्याच्यावर तिने त्यांनाही हात उगारला हात उगारल्यावर मी त्यांनीही दोन थापडी तिला मारल्यानंतर ती निघून गेली मारल्यानंतर नंतर जिथे मार होती तेवढे ते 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 आणून आमच्या घरामागे रंजाबाई हांडे राजाराम हांडे त्यांच्या तिथे त्यांनी बैठक मारली होती सगळे दारू पिऊन आले होते तिथं त्यांनी एवढ्यानी येऊन आम्हाला घरात तीस पस्तीस पस माणूस होत त्यांनी घरात घुसून मारलं माझे तर झिट्या दरुदर माझे केसांचे हालत करून ठेवले माझे गुतके ते गुजके काढले अंगालाही बी वरखुडे मारले छेडछाड करण्याचाही प्रयत्न घरात घुसून केला विकास विकास कोरडे यांनी तर खूपच मारलं राजाराम हांडे बाबू हांडे सात राजू सातपुते यांनी पण खूप मारलं खूप खूप आम्हाला घरात घुसून मला सुद्धा मारलं भाऊसाहेब भोजने यांनी सगळ्यांनी आम्हाला खूप एवढं मारलं तर आम्हाला हलता सुद्धा येईना माझ्या नवऱ्याच्याही डोक्यात काठ्या मारल्या छातीवरही मारलं माझ्या मुलाच्याही पाठीत काठ्या बुटक्याने मार केला आणि ह्या मुलीला आम्ही कसा थारा द्यायचा ज्या टायमाला मुलगी इथून पळाली त्यांनी पळून लगेच गारगावला पळून लावली आणि मुलगीला काढून दिलं मग यांनी आम्हाला मारलं आमचे सगळे मोबाईल होते तेवढे त्यांनी जप्त केले रेकॉर्ड बिकॉर्ड केलं होतं ते त्यांच्या हाताने कट केलं आमच्या घरातच आणि मोबाईल त्यांच्या खिशात ठेवले आणि मोबाईल ठेवल्यावर मग त्यांनी आम्हाला परत मारायची सुरुवात केली आमच्या कड्या बी तोडल्या काही घरात घुसायचे काचा बिचा फोडायचा प्रयत्न केला पण तरी बी आम्ही गप्पच बसलो आम्ही काहीच बोललो नाही आम्हाला काहीच करता येईना माझ्या मंग गळ्यात मंगळसूत्र होतं मी काही एवढी मोठी नाहीये का माझ्या खूप जा डाग डूग होते एक दीड तोळ्याच असेल ते होते एक दीड तोळ्याचं तेही त्यांनी पुढं माझं घेऊन पाळायला तेही सांगितलं नाही घरामध्ये माझ्या येऊन सगळी अशी नासाधूस केली त्याच्यामध्ये माझे पैसे होते पावणे दोन लाख रुपये मला आता हप्ता भरायचा होता तोही मी घरात आणून ठेवलेला होता कारण की एकाच खात्यावर नेऊन टाकून ते पैसे भरता येतात असे सतरा ठिकाणी नाही कामाचे पैसे मी गोळा करून करून ते घरात ठेवले त्यांनी त्या नासादुशीमध्ये सगळ्यांनी माझं उद्ध्वस्त करून टाकलं ज्या उद्ध्वस्त केलेल्या मुलीला आम्ही साथ कशी द्यायची जी मुलगी आणि जी जिकडे निघून गेली तीही माझी सगळीच ननंद होती आणि जिने इथून पळून लावलं ती माझी मावंच ननंद होती आणि तिचं सगळं कुटुंब जावाई लेकी ब्लॅक सगळ्यांनी येऊन मला एवढं ये मारलेलं आहे माझ्या घरात आणि माझ्या घरात मी पहिल्यांदा एकटीच होते आणि नंतरला माझा नवरा आणि माझा मुलगा मी फोन करून बोलावलं त्या टायमाला त्यांनी सगळ्यांनी एवढी आणि आजूबाजूलाही पाच पन्नास माणूस बघायला उभं होतं सगळं आम्ही रेकॉर्ड केलेलं होतं पण त्यांना ते नाही टेकावलं त्यांना वाटलं सबूत होईल म्हणून त्यांनी खूप मारहाण करून ते मोबाईल सुद्धा आमचं हे केलेले एवढी नासाडी केली तर आम्हाला हलता सुद्धा येईना का उठता सुद्धा येईना आणि एवढी धमकी दिली का जीव मारण्याची धमकी दिली की गाडीच्या टायर खाली घालू तुम्ही कुठेही भेटा तुम्हाला गाडीच्या टायर खाली घालू नाहीतर तुमचं घरदार पेटून देऊ एवढ्याही आम्हाला सगळ्या धमक्या दिल्या आम्ही काय बोलणार एवढं पाच पन्नास माणसा आम्ही दोन ते तीन माणसं काय करू शकतो एवढंही असून त्यांनी लोकांना सांगितलं की तुमचं कुणीच कैवारी आलेलं नाही तुम्हाला पुढे येण्यासाठी कोण तुम्हाला सोडवायला आले आणि येणार का नाही कारण की येतील कशी लोक सगळे आमचंच गणवात होतं त्यांनीच आमचा गाव केलेला आहे एवढा पाठीत गाव घालतील आम्हाला असं माहीत सुद्धा नव्हतं गलीमा कावा करून आम्हाला आमच्या घरी येऊन त्यांनी आमचा डाव साधून आम्हाला मारलेले याच्यावर अजून आम्ही काय केलं पाहिजे अशी मुलगी जर जन्माला येताच मेली तर चांगलं होईल कोणत्याच आई बाप्पाला एवढं दुःख भोगायला नाही लागणार ज्या मुलीने आई बापांनी आईबापांनी तिच्यासाठी एवढं केलं ना तर कधीच चांगलं होऊ शकत नाही आणि ती सगळीच कागदपत्र ते सगळी तिच्याजवळ आहे मी माझी मुलं तशीच ठेवल्यात पण तिच्यासाठी सगळं केलं जे नाही ते तिच्यासाठी केलं आम्ही वरून ती मग तू जन्म देतच आमच्यासाठी मिळेल मग आज जन्मदातच आई जर लगेच मेली असती तर तिला एवढं शिक्षण केलं असतं का बँकेमध्ये लावायचं याच्यासाठी पैसा भरायचा हे कुडून आलं सगळं सगळं आम्ही मोलमजुरी करून करत होतो आमच्या गावामध्ये सहा महिन्याच्या पुढं पाणीसुद्धा पुरत नाही आम्ही काय करायचं ओतपूरला जाऊन इकडं जाऊन कामं करायचं इकून तिकून कर्जावर आम्ही जेशी बी घेतला त्याच्यावर हात पिडून त्या महिना आम्ही पोरांचं शिक्षणासाठी कसंही करत होतो कर्ज करून आम्ही दुसरं काहीच केलेलं नाही आम्ही कुणाचं घेतले का कुणाचं बुडावले का कुणाला काय केले असं काहीच नाही आहे त्याच्यामुळं आम्हाला लोक असं बोलतायत आणि एवढं मागतायत तरी आम्हाला कुणीही सोडवायला आलेलं नाही मी बाहेर असताना घरी माझी मुलगी आली होती माझ्या मंडळीनं मला फोन केला का माधुरी घरी आलेली ती पेपर मागते म्हणलं पेपर तर तिनं नेलेले पेपर तर घरी नाही आहे मग तिनं तिच्या आईला मारायचा प्रयत्न केला मारायचा प्रयत्न केल्यानंतर मग मी घरी आल्याच्यानंतर तिनं मला बघितलं ती घरी आली घरी आल्याच्यानंतर मग तिनं काय केलं काय एक मावस भावाचा मुलगा होता त्याला घेऊन आली घरी बाई म्हणलं तू ज्या दिवशी निघून गेली त्या दिवशी तुझं हे घर संपलं तुझ्या मनाने तू तु केलं ना तुझं तुषत तिकडं तुझं यायचं काय माझ्याकडे काय राईट नाही मग तिला मी दोन झापडी मारल्या दोन झापडी मारल्याच्यानंतर ती वरती मावस बहिणीच्या इथं निघून गेली निघून गेल्याच्या नंतर ती परत खाली आली खाली आल्याच्यानंतर तिची आई सासू तिच्या नांदा दोन चार नांदा होत्या मावस मावळण होती मग त्याने ती गेम केली गेम केल्याच्यानंतर पुढं आल्या तिच्या आईला पहिलं मारलं मारल्यानंतर हे हे दारू पिऊन सगळे त्यांची गारगावला बैठक झाली होती दारू पिऊन मग सगळं म्हणजे नियोजन अगोदरच कट झालं होतं का आज यांना मारायचं असं नियोजन त्यांचं फिक्स झालं आणि शे मला माहीत नाही मी धंद्यावर बाहेर गेलो होतो मी घरी आल्याच्यानंतर मी कपडे काढले बनेलो बाहेर गेलो बाहेर गेल्याच्या नंतर हे सगळे ती चाळीस लोकं जण घरी आले घरी आल्याच्यानंतर याने डायरेक्ट मारायला सुरुवात केली तर मेन पहिला कारणीभूत राजाराम हांडे विकास कोळडे बा बाबू हंडे राजू सातपुते भाऊसाहेब भोजने रामदास भोजने एवढे लोकांना आणि आजू बरीचशी लोकं होती इतरांची मला नावं सांगता ना। येईन अशी बाहेर गावचे असल्यामुळे मला यांची ना। नावं डिटेल सांगता ना। येईन मग यांनी घरी येऊन जास्ती मारहाण केली तर मंडळीला उलटं पालटं करू मारलं माझ्या डोक्यात काठ्या टाकल्या खाली पाडूपाडू मारलं त्यांनी आणि नंतर तुम्हाला काय उकडायचे ते उकडा आम्ही पोलीस स्टेशनचा पहिलाच बंदोबस्त करून आलेलो तुम्हाला कुठं जायचं तिकडे जा तेवढं करूनही मी ते आमच्या अगोदर पोलीस स्टेशनला अगोदरच आमच्या अगोदर जाऊन बसली होती पैसे दाबादाब केले मग मला अख्यालाच पोलीस स्टेशनला थांबायची बारी आली मग दुसऱ्या दिवशी सकाळचं मी घरी आलो तर यांची सगळं फेडिंग पहिलीच टाईट होती काही यांनी पहिलंच नियोजन तो कट रचला होता कबा यांनी तशी पो पोरगी मी पुण्याला शाळेला घातली होती तिला चार लाख रुपये खर्च होता ती आता बँकेत बी बे, बँकेत बी बे जॉईंट झाली होती बँकेत जॉईंट होऊ बी तर राजाराम हांडे यांनी ते नियोजन कट रचला होता कशी पोरगी पळून न्यायची म्हणून त्यांनी नियोजन पद्धतीत त्यांनी काम केलं काम केल्याच्या नंतर हा राजाराम हांडे आणि विकास कोर्डे राजू सातपुते भाऊसाहेब बोधने बाबू हांडे यांनी दारू पिऊन सगळ्यांनी मैफल केली घर येऊन मारहाण केली घरात जेवढे कपडे लादता होते सगळे भांडी कुंडी सगळे दानादिन करून टाकली दानादिन करूनही बी यांनी पोलीस स्टेशनला मी कंप्लेंट दिली पण पोलिसांनी बी आज दोन दिवस झाले कुठल्या गोष्टीचं त्यांनी हे नाही केलं विचारपूस नाही केली आज पोहोतर मला माझ्या गा गावापोत्र घरापोत्र ते आलेसुद्धा नाही यांनी पैसे दाबल्यामुळं त्या गोष्टीचा पोलिसांनी बी विचार केला नाही मग आम्ही ही तक्रार न्यायची पुढं तर सरकारचे लोकं जर सामान्य शेतकऱ्यांपोत्र जर पोचत नसतील तर मग आम्ही न्याय मागायचा कोणच्याकडं आणि यांनी ही दखल घ्यावा अशी मी कळकळीची विनंती करतो आमचीच पोवर आम जाऊन नये आरोप होऊन आम्हालाच आणि माझा एक छोटा मुलगा आहे त्याच्यावर मुलगी ती विनायभंगाची केस दाखल करते आणि त्या मुलांनी हातसुद्धा तिला लावला नाहीत ह्या गोष्टीचा जर ती असं जर गैरफायदा घेत असेल तर त्याचा उपयोग नाही एवढीच विनंती पोलीस स्टेशनला कळकळीची विनंती काही यांना दोन दिवसामध्ये उच्चार पाहिजे एवढीच मी विनंती करतो मुलगी आपली पळून जाऊनच जाऊन यांनी तिचाळीस लोकं तिकडं दारू पिऊन इथं घरी त्यांना सुपारी देऊन घरी येऊन मार मारहाण करायचा प्रयत्न केला आणि एवढं मारलं का आम्हाला बेदम मारलं मारल्याच्या मारल्याच्यानंतर त्यांनी त्यांना सुपारी देऊन ते सगळी एवढे तिचाळीस लोकं होती सगळ्यांनी युनियन करून कट करून इथल्या कोणाला आजूबाजूच्या लोकांना त्यांच्यामध्ये येऊन नाही दिलं का ते म्हणजे तुमचा कोणच्या गोष्टीचा संबंध नाही आम्ही आमचं बघू काय करायचं आम्हाला मारायचं का काय करायचं जीव मारायचं आम्ही आमचं ठरू पण तुम्ही कुणी मध्ये यायचं नाही आमची गाडी फोडली आधी त्यांनी जीव मारायची धमकी दिली जिथं भेटन तिथं म्हणलं याला आपण खल्लास करून टाकू पण मी आमचा काय बांधरा काढला माझीच मुलगी नेऊन यांनी माझेच आरोप केला मलाच मारलं त्यांनी हा न्या न्यायचं कुठं अशा मुली नाही दिलेल्या बऱ्या फक्त आता एवढीच विनंती आहे पोलीस स्टेशनला याला दोन दिवसामध्ये उच्चारलं पाहिजे आणि यांनी काय केलं का सगळं दारू पिऊन सगळं घरी येऊन सगळं का कामकाज हलवलं सगळं मारहाण केली घरात पैसे होते पैसे नेले पावणे ने दोन लाख रुपये तिचं मंगळसूत्र तोडून नेलं घरामध्ये भांडी कुंडी कपडे लत्ता सगळे बारी इकडे तिकडे दानादिन करून टाकली आणि मग तिथून पुढं त्यांनी पावलं उच्चारला आमचे जे मोबाईल बिबाईल होते ते सगळे जप्त केले आम्ही व्हिडिओ काढले होते ते सुद्धा जप्त केले आणि मोबाईल सुद्धा आमचे तीन मोबाईल घेऊन पळाले आम्ही त्या दिवशी पोलीस स्टेशनला सांगितलं की माझा एक मोबाईल गाळ झालेला आहे त्यांनी दोन मोबाईल नंतर दिले दुसऱ्या दिवशी तिथे टाकून दिले आणि एक मोबाईल त्याने तो किटन केला आहे ज्याच्यात मेन माझे कामंधंद्याचे फाईलचे याचे त्याचे सगळे फोटो वगैरे होते तेसुद्धा याने माझे मेन मेन कामं मोबाईलमध्ये होते तेसुद्धा याने ते गाळ केले थोडे डिलीट मारून टाकले आता मी ते नाही कुठं आज समजा मोबाईलमध्ये माझे समजा पैसे काही उदारे पाहारे धंद्या पाण्याचे ते सुद्धा याने डिलीट केलं आता ते पैसे मी मागायचे कोणच्याकडं

एकदा याल तर पुन्हा पुन्हा याल ठिकाण साकूर चौकली साकूर